नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अपडेट असा आहे की शेतकऱ्यांच्या ई पीक पाहणी संदर्भात. आता ई पीक पाहणी जर नाही केली तर आपलं खूप काही मोठं नुकसान होऊ शकतं. अतिवृष्टीचं आपल्याला जी काही भरपाई आहे ती भरपाई मिळू शकत नाही किंवा पीक विमा मिळत नाही किंवा अजून जर इतर काही योजना असतील त्या योजनांचा लाभ देखील आपल्याला मिळत नाही. आणि म्हणूनच ई पीक पाहणीसाठी सहाय्यक स्तरावर जी काही झाली नव्हती, म्हणजे 40% शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झाली होती आणि सहाय्यक स्तरावर वाढवून त्याच्या मुदत वाढवण्यात आली होती 30 ऑक्टोबरपर्यंत. पण आता 30 ऑक्टोबरपर्यंत देखील शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नाही. आणि केंद्र शासनाकडनं एक महत्त्वाचा अपडेट असा आहे की राज्य शासनाला त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांची ई पीक पाहणीसाठी 30 नोव्हेंबरची मुदतवाढ दिली आहे. आता ई पीक पाहणी जर नाही केली तर शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसतो. शेतकऱ्यांना याच्यातनं जे काही नुकसान होतं, जे काही अनुदानं असतात किंवा इतर गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या असतात त्या मुकाव्या लागतं ई पीक पाहणीसाठी. आता रिसेंटली बघा ना, जे काही अतिवृष्टीचं आपल्याला नुकसान भरपाई राज्य शासनाकडनं 31,000 कोटीचं जे काही पॅकेज देवेंद्र फडणवीसने जाहीर केलं, ते पॅकेजसाठी देखील बहुतेक शेतकरी ई पीक पाहणीसाठी जर राहिली होती ज्या शेतकऱ्यांची, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी किंवा eKYC अशा या दोन गोष्टी आहेत, याच्यामुळे शेतकऱ्यांना ते पैसे आले नाहीत. आणि म्हणूनच आता ई पीक पाहणी तुम्ही लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे, कारण की मुदतवाढ आपल्याला मिळाली आहे 30 नोव्हेंबरपर्यंत. म्हणजे 30 नोव्हेंबर अजून आपल्याकडे एक महिना, आजपासनं बरोबर एक महिना आहे, म्हणजे एक महिन्याच्या आत कृपया करून लवकरात लवकर तुमची ई पीक पाहणी करा, म्हणजे अनुदानाला वेळ लागणार नाही, अनुदान लगेच आपल्याला मिळत असतं, पीक विमा मिळत असतो, इतर गोष्टी देखील आपल्याला मिळत असतात. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.